पडलेला आहे. अजित पवार निवडणुकीचा निकाल लागल्यानंतरही महायुतीत राहणार आहेत का?
का नाही राहणार? स्टॅम्पवर काही लिहून देऊ? मला काही कळत नाही. राजकारण हे विश्वासाने चाललेलं असतं आणि त्याच्यामध्ये अजून आपल्या इथं निवडणुका नाही का आमच्याबद्दल शंकेचं वातावरण, संशयास्पद वातावरण तयार केलं जातं, मला तर काही कळत नाही. माझे इतके स्पष्ट मत असतात, तुम्ही कुठल्याही राजकीय लोकांशी बोला, ते आधी सांगतात कुठले प्रश्न प्रसादजी विचारणार आहात, उत्तर प्रश्न द्या, मग आम्ही त्याच्यातले काही कट करू, हे नाही विचारायचे, हे विचारायचे, हे नाही. एकदाही एकदाही ज्या दिवशी राजकारणात आलो त्यावेळेस कुणी तुमच्यासारख्या कुठल्याही मान्यवरांनी आमची मुलाखत घ्यावी, जे पाहिजे ते प्रश्न विचारा.
जी जी,
आपल्यामध्ये खोट नाही तर उत्तर द्यायला आम्ही घाबरायचं कारण काय? प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आपल्याकडे आहे, कारण आम्ही आमच्या सौदे बुद्धीला स्मरून काम करतो. आम्हाला समाजाचं भलं करायचं आहे, ही गोष्ट लक्षात घ्या.
किती जागा निवडून येणार आहेत?
किती जागा अजून वाटप नाही, काही नाही. आता तर वातावरण तयार करायला आम्ही सुरुवात केलेली आहे. हे वातावरण टेम्पो पुढं पुढं चढवत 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 कशा पद्धतीनं सगळेजण करतायत आणि त्याच्यावर वोटर कुणावर किती विश्वास ठेवतात त्याच्यावर ह्या गोष्टी आहेत.
बिलकुल. खूप खूप धन्यवाद. आपण अगदी मनमोकळेपणाने आमच्या सगळ्या प्रश्नांना उत्तरं दिली त्यासाठी. हे होते महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार. आपण पाहत रहा फक्त जय महाराष्ट्र.